मी अहिल्यानगरीतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना, मराठ्याच्या विशेष नेत्याला, सगळ्या पक्षातल्या. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. मराठ्यांच्या अधिकाऱ्याला सुद्धा त्रास व्हायला लागलाय. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे अधिकारी संपवायला बघतोय, मराठ्यांचे नेते पण संपवायला बघतोय, सावध व्हा. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू ओळी तुला एक एक. म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा तुम्ही. आणि कसा पक्ष आहे ते भाजप ना वेगळंच होतं आणि वेगळंच केलं याने भाजपच. सत्तेवर येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले बुवा त्यांनी. नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही, नेले वरगडून. बघा शिंदे साहेब तिकडे कवाच जाऊ शकत नाहीत, नेले. अजित दादा पवार कव्हाच जाऊ शकत नाही, नेलं. अशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले, असा माणूस जाऊ शकत नाही मेला तरी. बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले, जावं लागलं. थोरात बघा तुम्ही, निंबाळकर बघा, राजे घराणे बघा, तुमचं अहिल्यानगरचंच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब, अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मंत्री, त्यांनी काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा, बघितला नाही का? शिवराज सिंह पाटील बघितले, त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे बघितले, केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी, पण जावं लागलं. ही दशा आहे मराठ्यांची, हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच छाताड काढी देईल. पण आतून यांना सगळ्याला माहिती आहे, ह्यो माणूस गिअरमध्ये आणून संपवायला लागला. तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो, हजारो म्हणलं तरी पण, की जी आता कधीच जाऊच शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय. आता बिचारायला राहणं आलं. ते भाजपमधलंही संपित आहे, ते भाजपमधलेही संपित आहे ते देवेंद्र फडणवीस. त्या सुधीर मुनगंटीवार साहेबाची त्याची अशी फजिती केली, ते एकनाथ खडसे ती फजिती, ते नितीन गडकरी साहेब ते तर दिल्लीत सोडीनात आता. असे त्यांच्यात कित्येक तरी नेते ना यांच्या लोकांनाच लाथा आणतंय. असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमधले सुद्धा कदारलेले. आता मला भाजपचे काही फोन करते, तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला हे लफडं सांगायची वेळ आणली बुवा तुम्ही. मला भाजपचे फोन करतात आता, ते म्हणजे धाबाक आमचे कोणाचे 5 लाखाचे कोणाचे 20 लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतं, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मस्त आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर 29 ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर, मराठ्याच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर, पण परिस्थिती अशी झाली म्हणे सांगायला बरं का, खरं सांगतो मी तुम्हाला, हे लावू नका का लावणार आहे तर ते ते म्हणे चालूच आहे, ते म्हणले की आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू, कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे, इतके आतल्या गाठीचे म्हणे ते हुक टाकी देत म्हणे, आणि उगा काम गुतून ठेवतेत, हे करून ठेवतेत. म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा कळायला लागले. आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही, नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे येणार हे सत्ताधाऱ्यातले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो, पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले. मग ते बिचारे हळूच माणसं पाठवते त्यांची, ते नाही येत माणसं पाठवत. आम्ही तुमच्या संग बरोबर पाटील, कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाचं गेम करायला आहे, कसा निधी द्यायला आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगू, मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालन्यात अशी परिस्थिती झाली म्हणजे ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. डायरेक्ट येऊन म्हणला अंतरवली ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी 25-30 वर्ष लढलो, आता त्यांचा एक हागर येत आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का 10-20 लाखाचे काम, 30 लाखाचे, आमचा पालकमंत्री ओबीसीचा, काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा. मी तर मराठ्याचे एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय, फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा, उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागलाय. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिल्याला. तुम अरे लय मोठे येतं, मग ते नाव नको सांगायचं, त्यांचे आधीच पैसे चालले.
नाही, आकडा आकडा आकडा.
तरी आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं 30-32 जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगत येत आम्हाला ओरडी दिलाय, कामच करता येणार म्हणे, पण नाव सांगितलं का पचका होऊन पुन्हा कामच करता येणार. आणि खरं आहे हो, ते दुःख आहे. आता माझ्या पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितले, पण आता हे राजकारणात संकेत असते म्हणून ते सांगायचे नसते. मला संकेत आणि फंकेत काही कळत नाही, आलं की धडकून सांगून देतो आणि मोकळा होतो.
शेवटी
आणि वेगवेगळे मुद्दे घेऊन ते निवडणूक आयोगावरती चालून गेलेले होते आणि काही धक्काबुक्की झाल्याचा आरोप देखील विरोधकांनी केलेला आहे खासदारांना. काय?
पहिल्यांदा तर या लोकांचा भारतीय संविधानावर आणि भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाने जो निवडणूक आयोग तयार केलेला आहे त्या निवडणूक आयोगाने 4 पत्र यांना दिली की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शपथेवर सांगा. का हिंमत नाही यांची? का हे जात नाही तिथे? का पुरावे देत नाही? रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं. पळपुटे लोक आहेत, यांच्याजवळ काहीच नाही आहे. आपले जी काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, अशी यांची अवस्था आहे. म्हणून अशा प्रकारे ते वागतायत.
बराच गोंधळही झाला त्यात.
उद्धव ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री हे चोरांचे सरदार आहेत. आज त्यांनी वेगवेगळ्या मंत्र्यांच्या विरोधात निदर्शनं राज्यभर केली आणि त्यावेळेस त्यांनी अशी दुसरी टीका केली.
असं आहे की
बाहेर घ्या.
आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे. बरं, ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत.
ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदीतही चोरी केली, त्यातही पैसा कमावला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.
महाजन आक्रोश म्हणताय ते आहे का हा खरं महाजन?
हा त्यांचा मन आक्रोश आहे, जन आक्रोश नाही आहे. जनतेला काही घेणं देणं नाही आहे, त्यांचा मन आक्रोश आहे. सत्ता गेली, खुर्ची गेली, त्यामुळे मन मानत नाही, त्यामुळे मन आक्रोश चालला आहे.
बरं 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 sir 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 sir
साहेब, तुम्ही कंट्रोल फिडिंगसाठी सूचना केल्या होत्या, मात्र हायकोर्टाने त्यावर बंदी आणली. आता सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलं की यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही.
ठीक आहे, आता जे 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 कोर्टाचे आदेश असतील त्याचं पालन आम्ही करू आणि आम्ही असाही प्रयत्न करू की आता काही लोकांच्या भावना याच्यात जोडलेल्या आहेत, तर मुंबईमधला जो निर्मनुष्य एरिया आहे, संजय गांधी नॅशनल पार्क असेल किंवा अशा भागामध्ये कुठे जर अशा प्रकारे फिडिंगची व्यवस्था ही फॉरेस्टच्या नियमामध्ये बसून करता येत असेल तर त्याचा देखील विचार हा आपल्याला करता येईल.
साहेब, आज दुसरं एक
सर जरांगे पाटील म्हणतायत की मराठा नेत्यांना दाबण्याचं एक षडयंत्र सरकार करतंय.
त्याच्यावर कधीच बोलत नाही.
साहेब, तुम्ही
असं आहे, शेवटी काही लोकांना आरक्षण महत्वाचं आहे, काही लोकांना मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे, तर त्याला काय उत्तर द्यायचं मी?
मुंबईला जाणार आहे, मुंबई जाम होण्याची शक्यता आहे, कशा पद्धतीने हे हँडल करणार सर आपण पूर्ण प्रकार?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करतो.
साहेब, आपण भाषणात असं म्हणालात की मुंडे साहेबांना आम्ही विधानसभेपर्यंत आपल्याला उधार दिलेला आहे पंतप्रधानांना, मात्र त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री करणार असं देखील आपण आठवून सांगितले.
हो, मी मीडियात बोललो होतो, गौप्यस्फोट बिलकुल नाही आहे.
गौप्यस्फोट आहे
मी स्वतः मीडियामध्ये सांगितलं होतं की मुंडे साहेबांना, म्हणजे हे मोदीजींना बोललो असं नाही, मी जाहीर सभेत बोललो आणि मीडियातही सांगितलं होतं की मुंडे साहेबांना आम्ही सध्या उधार दिलेला आहे, आमची इच्छा आहे की त्यांनी येऊन नेतृत्व करावे.
भाषणामध्ये.
कुठलाही गौप्यस्फोट नाही, त्यापूर्वी अनेकदा बोललो.
सर, नागपूरचा एक व्हिडिओ आलाय, एक मनुष्य आपल्या पत्नीला गाडीवरती बांधून घेऊन जातो, त्याच्या मदतीसाठी कोणी आलं, डेड बॉडी घेऊन.
नाही, मी बघितलेला नाही, त्याच्यामुळे न बघितलेल्या गोष्टींवर मी कशी प्रतिक्रिया व्यक्त
देवेंद्र फडणवीस एका गोष्टीवरती मात्र स्पष्टपणे खोटं बोलतायत. ती गोष्ट म्हणजे राहुल गांधी यांनी केलेले आरोप. राहुल गांधी यांनी 2 दिवसाअगोदर एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी मतांची चोरी भाजपने कशा प्रकारे केली याचे पुरावे दिले. याशिवाय हे देखील सांगितलं, निवडणूक आयोग आणि भाजप या दोघांनी मिळून भरपूर मतांची चोरी केली आणि त्यामुळेच भाजपचं सरकार आलंय. यावरती राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला डिजिटल डाटा मागितला, पण निवडणूक आयोग म्हणते आम्हाला शपथपत्र द्या, त्यानंतर आम्ही डाटा देऊ शकतो. म्हणजे सामान्य व्यक्ती तर सोडा, देशाच्या विरोधी पक्ष नेत्याला देखील डिजिटल मतदान यादी पाहण्याचा अधिकार राहिला नाही. निवडणूक आयोग डिजिटल डाटा का देत नाही, त्याचे CCTV पुरावे का देत नाही, यावरती मात्र मुख्यमंत्री काहीच बोलले नाही. जर यांना विश्वास आहे हे कोणतंही फ्रॉड करून निवडणूक जिंकल्या नाही, तर मग डिजिटल डाटा आणि CCTV footage देण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे, याचं उत्तर मात्र मुख्यमंत्री देत नाही.